प्राध्यापक गणपतराव मुळीक, आकाराम नारायण विनायक शिरतोड्यांचा पुतण्या, भाळवणीचा पोरगा आहे. आबासाहेब कुस्ती केंद्र विट्याला सराव. नारायण कैलासवासी विठ्ठल दादासाहेब पाटील उर्फ आबासाहेब पाटील कुस्ती संकुल विटा. ऑल इंडिया चॅम्पियन मल्ला इंटरनॅशनल पंच वस्ताज एकनाथ तळप यांचा पट्टा आहे. शबाजा. अन्नम तांबोळी आतमध्ये या, जोडदार बोलवतात तुमचा. अन्नम तांबोळी वस्ताद आतमध्ये या. चला दुसऱ्या कुस्त्या.
यादव
या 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 पाहुणे या.
एक बुद्धिजीवी प्राणी आहे.
या.
मैदान रेणावीत घेणारे
ओ आप्पा, शिवाला बोलवा आणि या की लावा कशी.
फोटो महाराष्ट्र आतमध्ये या. मोहन मुळीक
ए, ये गे रे, ये.
शबास आहे. एक नंबरची लढत.
हा, मध्ये या या या.
अर्जुन पाटील सर आतमध्ये धोळपूरचे वसतात,
हाय सगळी पोरं माझ्या उरावायची.
बुलेट वसतात.
लुई हा
योगेश बोंबाळे गंगावेश तालमीला सराव करतो. विश्वास हरुगल्याचा पठ्ठा, गाव बेनूर मगरवाडी गाव आहे. रोज मैदान गाजवणारा पैलवान आहे आणि विष्णू खोसे गोकुळ तालमीला आहे.
भाऊला या म्हणले, भाऊ तिकडे जाऊन उभं राहिले. मी काय ते पंचातला रे आहे का पंचात?
शबास आहे. कुस्तीला प्रारंभ. फार मोलाचं योगदान कुस्ती क्षेत्राला आणि मैदानाला सन्मान.
कडेला गेलं कब्जा असेल पूर्ण तर मध्ये कब्जा, कब्जा नसेल तर नाही. पण पूर्ण चित करा, अर्ध सोडून कुणी पळून जाऊ नका.
खोसे विजयनगरातला पैलवान आहे.
सांगल ती.
नगर जिल्ह्यात सारोळा गाव त्याचा, विष्णू खोशाचा गोकुळ तालमीला सराव. 2003चा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाडचा पठ्ठा आणि रुस्तुमे हिंद कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार मामा. सह्याद्री कुस्ती संकुल विजय मराठीचा पठ्ठा आहे. विष्णू खोसे एकेरी उपसण्याचा प्रयत्न केलेला होता. विष्णू नामदेव मेटकरी आतमध्ये या. सुभाष मेटकरी त्यांचाही सन्मान. नामदेव मेटकरी सह्याद्री कुस्ती संकुल विजय पराठेचा पठ्ठा. विष्णू खोसे योगेश बोंबाळे गंगावीचा सराव करतोय. सुंदर अशी जोड लावलेल्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पुढील वाटचालीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व पैलवान मित्रांना, सर्व यात्रा कमिटीला, वस्तादांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहेत. संजय चव्हाण फोटोग्राफर पुढील वाटचाल. पट काढलेला आहे विष्णूनं, तिथं योगेशनं बचावात्मक कुस्ती करायचा प्रयत्न चालू आहे आणि तिथंच खाली खेचण्याचा प्रयत्न आहे, निसटण्याचा प्रयत्न आहे. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संघ म्हणजे कुस्ती आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचाच मैदानामध्ये चेक वाटणार. तेव्हा आता सर्व यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत आहे. प्रत्येक वर्षी करता आले रेवणगाव यात्रा. आखरी डावाचं खालून पोझिशन काय करते बघूया. पंच साक्षीने कडे विष्णू खोसे, योगेश बोंबाळे. सुंदर असं डावाचं चॅनल काढलेलं होतं, त्याचं दोघांनी धुडकवलेलं आहे. नंतर गर्दन घेत पच्चे की पकड. पंचांचा अंतिम निर्णय. राजेंद्र शिंदे तात्या तिथं सरपंच म्हणून डुबून जाऊन बेकरी पट काढलेला आहे. सह्याद्री कुस्ती संकुलला सराव. विष्णू खोसे योगेशनं कब्जा घेतला विष्णूवर. काय घडतंय बघूया. सर्वांच्या नजरा तीक्ष्ण आहेत. हृदयाचा ठोका चुकवणाऱ्या कुस्ती. याचा अर्थ आहे बाजारभाव फिरल्या, बाजारात फिरल्याशिवाय असलं घडत नाही. महाराष्ट्रातला कुस्तीतला अनुभव असावा लागतो, मैदान फिरावे लागतात. त्याच वेळा कुस्ती कुणाची कुणावर घ्यावी. आणि आजूबाजूच्या सर्वांचं हार्दिक स्वागत होत आहे. अतिशय सुंदर दसरंग फिरून बाहेर आलेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम. राजेंद्र शिंदे इकडे या, तात्या इकडे या. तिथंच दुसऱ्या नावाची हुलकावणी दिलेली आहे. पंचांचा निर्णय निसटण्याचा वस्ताद लाभलेले आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. सुंदर अशी आणि एक नंबरची लढत अतिशय आक्रमक चालू आहे. विजय खोसे हा विष्णू खोशाचे वडील आहेत. एक आदर्श वडिलांनी घालून दिलेला आहे. आणि शंकर खोसे विष्णूचा भाऊ सेना दलात आहे, असा बायोडाटा आहे. नंतर गतिमान कुस्ती आहे आणि सरपंच, डेप्युटी सरपंच सर्वांचं हार्दिक स्वागत होत आहे. माईक सिस्टीम आपले. पंचांचा निर्णय.
महान इतिहास कुस्तीचा, 150 वर्षाचा कुस्तीचा इतिहास आहे. कुस्तीचा डाव बघा, पंचांचा निर्णय, ठराल तिथं डाव आणि महाराष्ट्राचं नाव आणि गावाचं नाव आणि वस्तादाचं नाव. पंचांचा निर्णय अंतिम राहणार. सूक्ष्म नजर. अरे बाप रे बाप.
अरे स्वरावल्या पट्टा गंगा स्टेडियम कोल्हापूर.
योगेश मुंबाळे शबास. धन्यवाद. कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व सज्जन रेवणगाव यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
मामा लागते मामा. मामा मामा.
असाच संधी प्रत्येक वर्षी लाभावं हे परमेश्वराच्या प्रार्थना करूया. मैदान संपलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजू बाद झालं. ओके.
एकनाथ तळप.
गावातल्या पंच कमिटीनं संजयचं मिटवा.
मला मिसेजच घ्या मामा, या की.
सबूत ते मला जाऊ दे गे जाऊ दे.
जळू द्या देशील आता एवढी कुस्ती लावली.